नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या मंत्र्यांचा अपघात, परिस्थिती गंभीर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. महिला मंत्र्यांच्या कारचा अपघात झालेला आहे. या अपघातात बाल कल्याण खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेबाळकर या जखमी झालेल्या आहेत. त्यांच्या पाठीत दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाल्याने त्यांच्यावर आता शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. लक्ष्मी हेबाळकर या बंगळुरूहून बेळगावला जात होत्या. यावेळी आंबेगुडजवळ त्यांच्या गाडीसमोर एक कुत्रा आडवा आला. त्यामुळे चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कार खाली झाडाला धडकली. त्यामुळे त्यांना जबरदस्त मारहाण आणि फ्रॅक्चर झालेले आहे. रुग्णालयात त्यांच्यावर आता शस्त्रक्रिया आणि त्यांची परिस्थिती देखील आता गंभीर आहे अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकरात लवकर बरं व्हावे यासाठी प्रार्थना करू शकता. महिला मंत्र्यांचा अपघात झालेला आहे, त्या बाल विकास मंत्री आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. परत भेटूयात, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.